मंडळी, 2025 हे मनोरंजन विश्वासाठी संमिश्र भावनेचं वर्ष होतं. एकीकडे दिग्गज कलाकारांची एक्झिट झाली, तर दुसरीकडे बऱ्याचशा कलाकारांनी लग्नगाठ बांधली. तर बघूया 2025मध्ये विवाहबद्ध झालेले काही मराठी कलाकार जोड्या. यामध्ये 21 जानेवारी 2025 रोजी राजा राणीची ग जोडी फेम प्रसिद्ध मराठी अभिनेत्री शिवानी सोनार आणि रंग माझा वेगळा फेम प्रसिद्ध मराठी अभिनेता अंबर गणपुळे यांनी लग्नगाठ बांधली. तर याच महिन्यात 25 जानेवारी 2025मध्ये मन धागा धागा जोडते नवा फेम प्रसिद्ध मराठी अभिनेता अभिषेक रहाळकर यांनी कृतिका कुलकर्णी याच्यासोबत लग्नगाठ बांधत सगळ्यांना आश्चर्याचा सुखद धक्का दिला होता. तर 16 फेब्रुवारी रोजी बिग बॉस मराठी फेम कोकण हार्टेड गर्ल म्हणजे अंकिता वालावलकर हिने संगीतकार असलेल्या कुणाल भगत याच्यासोबत लग्नगाठ बांधली. तर याच महिन्यात 16 फेब्रुवारी 2025 रोजी लक्ष्मी निवास फेम प्रसिद्ध मराठी अभिनेत्री दिव्या पुगावकर हिने तिचा बॉयफ्रेंड अक्षय घरत याच्यासोबत लग्नगाठ बांधली. तर 9 मे 2025 रोजी बिग बॉस मराठी 4चा विजेता अक्षय केळकर यांनी त्याची बालपणाची मैत्रीण साधना काकतकर हिच्यासोबत लग्नगाठ बांधली. यासोबतच 20 जून 2025 रोजी लक्ष्मीच्या पावलांनी फेम अक्षय कोठारीने त्याची बालपणाची मैत्रीण सारिका कासनीस हिच्यासोबत साधेपणाने लग्न केलं. यासोबत तब्बल 12 वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्यानंतर 28 ऑगस्ट 2025 रोजी सारंग साठे आणि पॉला या जोडीने कॅनडामध्ये जाऊन लग्नगाठ बांधली. यासोबत लक्ष्मी निवास फेम अभिनेता मेघन जाधव आणि अभिनेत्री अनुष्का पिंपुटकर या जोडीने 16 नोव्हेंबर 2025 रोजी साता जन्माची गाठ बांधली. तर 25 नोव्हेंबर रोजी सहकुटुंब सहपरिवार फेम कोमल कुंभार आणि गोकुळ दशवंत याने पुण्यात लग्नगाठ बांधली. यासोबत 29 नोव्हेंबरला बिग बॉस मराठी 5चा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणने त्याच्या बालपणाची आणि मामाची मुलगी संजना गोफणे हिच्यासोबत सात फेरे घेतले. यासोबत 2 डिसेंबर रोजी प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड हिने बिझनेसमॅन शंभूराज कुतवळ याच्यासोबत लग्नगाठ बांधली. तर आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर आणि अभिनेत्री पूजा बिरारी यांनी सुद्धा 2 डिसेंबरलाच लग्नगाठ बांधली. तर 4 डिसेंबर रोजी तेजस्विनी लोणारे आणि युवा नेते समाधान सरवरकर यांनी एकमेकांशी लग्नगाठ बांधली. यासोबतच 5 डिसेंबर रोजी हास्य जत्रा फेम प्रसिद्ध मराठी अभिनेता निमिष कुलकर्णी आणि क्रिएटर हेड कोमल भास्कर यांनी सुद्धा लग्नगाठ बांधली. यासोबत नुकतीच बिग बॉस मराठी 3चा उपविजेता जय दुधाने आणि कंटेंट क्रिएटर हर्षला पाटील यांनी देखील लग्नगाठ बांधली.